महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा येत्या रविवारी दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. या परीक्षेपूर्वी नाशिक, पुणे येथील विद्यार्थ्यांना फोन करून चाळीस लाखांच्या बदल्यात परीक्षेची प्रश्नपत्रिका आणि अँसर की विद्यार्थ्यांना देतो असे सांगून फोन करणाऱ्या दोघांना खंडणी विरोधी पथकानं चाकणमधील महाळुंगे एमआयडीसी भागातून पकडले आहे. दीपक दयाराम गायधने वयवर्षे सव्वीस, राहणार चाकण, मूळ राहणार भंडारा आणि सुमित कैलास जाधव वयवर्षे तेवीस, राहणार चाकण, मूळ राहणार नांदगाव, जिल्हा नाशिक अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांच्याकडे केलेल्या तपासामधून त्यांना योगेश सुरेंद्र वाघमारे राहणार भंडारा याने नाशिक येथील चोवीस उमेदवारांची यादी दिली होती. त्या यादीमधील नांदगाव जिल्हा नाशिक येथील दोन विद्यार्थ्यांना फोन कॉल केले असल्याचे निष्पन्न झाले. याबाबत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सचिव डॉक्टर सुवर्णा खरात यांनी बंड गार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. एमपीएससीच्या वतीने सचिव खरात यांनी फिर्याद दिली. खंडणी विरोधी पथकानं फोन कॉल करणाऱ्या दोघांना चाकण येथून अटक केली असल्याचं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
आयोगाकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार त्यांच्याकडं काही उमेदवारांनी तक्रार केली होती आणि त्याचबरोबर पुण्यातल्या काही वर्तमानपत्रांनी सुद्धा याच्याबाबत दखल घेऊन काही बातमी छापलेली होती. आणि त्या तक्रारीवरनं एकंदरीत असं दिसून येत होतं की काही आयोगाच्या उमेदवारांना पैसे जर तुम्ही आम्हाला दिले तर आम्ही तुम्हाला प्रश्नपत्रिका पुरवू अशा प्रकारचं आमिष दाखवून त्यांच्याकडून पैशाची मागणी झाल्याबाबतची ती तक्रार प्राप्त होती. ते जे काही फोन कॉल्स होते त्या फोन कॉल्सच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत काही लोक, अज्ञात लोक पोहोचून हे सगळं करत होते अशा बाबत आम्हाला माहिती प्राप्त झालेली. त्या माहितीच्या अधिक सखोल चौकशीमध्ये, शोधामध्ये त्या स्रोतापर्यंत ज्यांनी कॉल केले होते त्या आरोपींपर्यंत आम्ही पोहोचू शकलो. पोहोचल्यानंतर त्याच्याबाबतची थोडीशी इत्यंभूत माहिती मिळाल्यानंतर आयोगाने आमच्याकडे काल रात्री बंडगार्डन पोलीस स्टेशन या ठिकाणी सी आर नंबर एकोणचाळीस ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता बासष्ट तीनशे अठरा चार तीनशे त्रेपन्न एक ब आणि महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा कायदा कलम तीन पंधरा चार अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे. आणि यामध्ये आम्ही दीपक गायधने व सुमित जाधव हे दोन आरोपी चाकण परिसरातून ते काम करत असलेल्या त्यांच्या ठिकाणावरनं त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन पुढे त्यांना काल अरेस्ट केलेलं आहे, त्यांना अटक केलेली आहे आणि माननीय न्यायालयाच्या समोर पोलीस कोठडीसाठी सादर केलेला आहे. यामध्ये अधिक अधिक सखोल तपास जेव्हा चालू होता त्यावेळी असं निदर्शनास आलेलं की या दोघांच्या संपर्कामध्ये योगेश वाघमारे नामक इसम हा नागपूरचा राहणारा इसम होता आणि कालच्याच दिवसामध्ये आम्ही नागपूर क्राईम ब्रांच यांची मदत घेऊन या योगेश वाघमारे या इसमाला सुद्धा त्या ठिकाणी ताब्यात घेतले. आपली टीम त्याला आता ताब्यात घेऊन पुढील प्रक्रियेसाठी या ठिकाणी येत आहे. जी काही माहिती प्राप्त झाली आहे, ज्या काही चौकशा झाल्या, आसपासच्या लोकांच्या ज्या काही इंट्रोगेशन झालेले आहेत.